नमस्कार, मी आरती गुप्ते Abhivachan Aratiche ह्या माझ्या चॅनेलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज मी तुमच्यासमोर एक कथा सादर करत आहे. लेखिका आहेत सौ स्नेहा गोसावी आणि कथेचं शीर्षक आहे तिचा सूर्य. पण त्यापूर्वी आपली नेहमीची सूचना, जर आजची कथा आवडली, व्हिडिओ आवडला तर जरूर एक कथेला छोटासा लाईक द्या, ज्यांनी लेखिकेला तसंच सादर करणाऱ्या मला देखील खूप आनंद होतो. त्याचप्रमाणे यूट्यूबवरच एक कॉमेंट सेक्शन आहे, तिथे जरूर कॉमेंट करा की आजची कथा कशी वाटली, सादरीकरण कसं वाटलं, कारण मी तुमच्या कॉमेंट्सची खूप वाट बघत असते मनापासून. तेव्हा मलाही खूप आनंद होतो जर तुमच्या काही कॉमेंट्स आल्या तर. तुम्हाला कुठल्या प्रकारचं साहित्य जास्ती आवडेल बघायला तेही जरूर कळवा. आणि जर चॅनेलला नवीन असलात किंवा प्रथमच किंवा काही कारणाने सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर ऐकूया आपण आजची कथा. शीर्षक आहे तिचा सूर्य आणि लेखिका सौ स्नेहा गोसावी. अनुजा एक अत्यंत गरिबीतून अशी आलेली आणि आपली आवड बाजूला सारत आपल्या मनाला समजावत मोठ्या जिद्दीने अभ्यास करून पदवीपर्यंत शिकलेली, बँकेच्या विविध परीक्षा देऊन नामांकित बँकेत नोकरीला लागलेली गुणी मुलगी. अनुजा नोकरीच्या मार्गात पडली खरी, पण तिचा खरा कल आणि आवड गाणंच होतं. लहानपणापासून गाण्याची खूप आवड. आजीची भजनं, भक्तिगीतं, ओव्या ऐकून अनुजाला गाणी आवडू लागली. अभंग, भजन, ओव्या ती म्हणायलाही लागली होती, अगदी तालासुरात. आणि त्याच वेळी तिला आपला आवाज सुरेल आणि सुंदर असल्याची जाणीव देखील झाली होती. काही वेळा तर अभ्यास सोडून बराच वेळ गाणी म्हणण्यात घालवू लागली. गाण्याचा क्लास लावून पद्धतशीर गाणं शिकण्याची आपली ऐपत नाही हे अनुजा जाणून होती. त्याचं दुःख तर तिला खूप होतं. मनातल्या खोल कप्प्यात गाण्याची आवड, ते स्मरण ताजं ठेवत अनुजा नोकरी, संसार, इतर प्रापंचिक अडचणी यांना तोंड देत होती. बँकेची नोकरी अगदी प्रामाणिकपणे करत होती. एक दिवस अनुजा समोर नवलाई मिश्रित आनंद घेऊन आला. त्याचं असं झालं, एक मध्यम वयीन महिला एका मुलाचं बँकेत नवीन खातं उघडून देण्यासाठी आल्या. त्यांचं थोडं काम झाल्यावर तो मुलगा त्या महिलेजवळ आला आणि म्हणाला, ताई मी जाऊ का? माझ्या गाण्याच्या क्लासला उशीर होतोय. हे वाक्य अनुजानी ऐकलं मात्र ती ताडकन खुर्चीवरून उठली, तडक त्या मुलाजवळ आली. झालं, सगळी चौकशी सुरू केली तिने त्या मुलाची. त्या मुलाने आपल्या परीने तिला माहिती सांगितली आणि ज्यांच्या बरोबर तो आला होता त्या नम्रता मॅडमच्या सहकार्याविषयी सांगितलं. ठीक आहे या शब्दांनी त्याला तिथेच थांबवत नम्रता मॅडमना सविस्तर विचारायचं तिने ठरवलं.
लगेचच अनुजानी नम्रता ताईंना त्या मुलाविषयी, मकरंदविषयी जाणून घेण्यासाठी, त्यांची भेट घेण्यासाठी वेळ आणि वार निश्चित केला आणि एका वेगळ्याच उत्साहाने कामात दंग झाली. ठरल्याप्रमाणे एका बागेत नम्रता आणि अनुजा दोघी भेटल्या. जुजबी ओळख झाल्यावर अनुजानी विषयाला हात घातला. तेव्हा नम्रता ताई म्हणाल्या, हो, मकरंदला गाण्याची खूप आवड आहे, त्यातच करिअर करायचं म्हणतोय तो. मी परिस्थितीनी सधन आणि उच्च शिक्षित अशी महिला आहे. सद्गुरू बी मध्ये मी राहते. आपण समाजाचं काही देणं लागतो या भावनेतून समाजासाठी काहीतरी करायचं ठरवलं. तेव्हा मला एका स्नेहांकडून जॉय ऑफ गिव्हिंग या समाजसेवी संस्थेची माहिती मिळाली. मी तिथे जाऊन व्यवस्थापकांना भेटले आणि माझा मनोदय सांगितला. मकरंद हा अनाथ आहे, त्याच्या शिक्षणाची आणि त्या अनुषंगाने येणाऱ्याची काही जबाबदारी मी स्वीकारली. त्याची गाण्याची आवड आणि त्यातच करिअर हेही स्वीकारलं. त्याला मी आमच्या घराजवळील नातूंच्या गायन क्लासला घातले. पोरगा खूप गुणी आहे, अभ्यासा इतकीच गाण्यासाठी पण मेहनत घेतोय. हे सगळं ऐकून अनुजाला ती शोधत असलेला सूर्यच मिळाल्याचा आनंद झाला क्षणभर. आता अनुजाला मकरंदला मदत करायची इच्छा स्वस्थ बसू देईना. काय बरं करावं यासाठी ती खूप विचार करू लागली. मग तिने आपला विचार नम्रताताईंना बोलून दाखवला. नम्रताताईंनी आपण रीतसर ऑफिसमधील व्यवस्थापकांना भेटून मग काय ते ठरवू असं सांगितलं. अनुजाला इथे पटलं. लगेचच दुसऱ्या दिवशी त्या मॅनेजरला भेटल्या आणि नियमाप्रमाणे मदतीची परवानगी घेतली. आता अनुजाचा आनंद गगनात मावेनासा झाला. तिच्या मनात एका कोपऱ्यात खितपत पडलेल्या इच्छा जणू किमया होऊन टवटवीत झाल्या. त्यामुळे मनाची मरगळ कुठच्या कुठे दूर पळाली. अनुला स्वप्नच जणू साकारणार अशा भावनेने मन सुखावून गेलं. अनुनी तिची इच्छा मकरंदला सांगितली. गुणी संस्कारी मकरंद अगदी भारावून गेला. आता अनु मोठ्या उत्साहाने कामाला लागली. प्रथमतः तिने जुन्या पेटीतून आजीची भजनं, ओव्या, दुर्मिळ असलेली कवनं अशी लिहिलेली ती वही शोधून काढली. स्वतःची गाण्याची वही शोधली. पाणावलेल्या डोळ्यांनी प्रेमळपणे त्या वह्यांवरून हात फिरवला. वह्या झेरॉक्स करून आणल्या. त्या वह्यांची झेरॉक्स प्रत मकरंदला दिली. तू हे ज्ञान भांडार उपयोगात आणावंस असं आवर्जून सांगितलं. आता अनु नम्रताताईंना म्हणाली, मी बोलणार होतेच, पण आता निवांतपणा आहे म्हणून सांगते. मी देखील सद्गुरूमध्येच राहते, पण ए विंग, चौथा मजला. योगायोगाच्या गोष्टी कशा असतात पहा. मनापासूनची इच्छा असली की परमेश्वर मार्ग निर्माण करतो असंच वाटतं. प्रत्यक्ष गायन कलेची आवड, त्यात करिअर अशा मानसिकतेचे व्यक्तिमत्व मकरंदच्या पाठी उभं असल्याने त्याचा आनंद उत्साहाला पारावारच राहिला नाही.
त्याचे दोन्ही प्रकारचे शिक्षण जोमाने सुरू झाले. त्याला अनु वेळोवेळी प्रोत्साहित करू लागली. सारं कसं व्यवस्थित चाललं होतं. अचानक एक दिवस मकरंद अनुला म्हणाला, ताई, तुम्हाला जमत असेल तर तुम्ही पण हा क्लास जॉईन करा ना. ते ऐकून अनुला खूप आनंद वाटून ना डोळ्यात अश्रू दाटून आले. मन गेलं भूतकाळात आणि वाटलं, तेव्हा मला असं कोणी म्हटलं असतं तर. पण लगेच तिने मनाला सावरलं आणि विचार करीन असं उत्तर दिलं. मकरंदची संगीत साधना सुरू झालेली पाहून अनुजाचा जीव भांड्यात पडला. तिला तिच्या नेहमीच्या जीवनात रस वाटू लागला. कित्येक दिवस झाले तिच्या मैत्रिणी, ऑफिसमधल्या सहकारी तिला मॅनेजरची परीक्षा देण्याबद्दल सांगत होते. आता ते तिच्या मनाने घेतले आणि अभ्यासासाठी पुस्तकं पाहू लागली. थोड्या दिवसांनी एक दिवस अनुनी गायन क्लासमध्ये नाव घातलं. मकरंदच्या उपस्थितीतच तिने तिथे पाऊल टाकलं. तिला पाहून मकरंद म्हणाला, ताई, तुम्ही इथे? हो, मीच. मी हा क्लास जॉईन केलाय. मकरंद पाणावलेल्या डोळ्यांनी अनुच्या पायांना स्पर्श करून म्हणाला, अनाथ लेकरांना समाजात दुर्दैवी समजलं जातं, पण आज नम्रताताई आणि अनुताईंच्या मायेच्या डोळस मदतीमुळे मी अनाथ असूनही स्वतःला खूप खूप भाग्यवान समजतो. आपला सूर्य परिस्थितीमुळे वेगळ्या प्रकारे कसा शोधावा आणि जीवन कसं सार्थकी लावावं ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अनुजा. मकरंदमध्ये आपला सूर्य शोधता शोधता अनुजाला आपल्या वेगळ्या अनुभूतीचा साक्षात्कार झाला, जो अपेक्षिलेल्या सूर्यापेक्षा अधिक तेजस्वी जगण्याचा संदेश देऊन गेला. इच्छिलेला सूर्य मनात सतत तळपत ठेवावा लागतो. एक ना एक दिवस बाह्य जगात तळपल्याशिवाय राहत नाही, हेच खरं. धन्यवाद. लेखिका आहेत सौ स्नेहा गोसावी आणि सादरकर्ती आरती गुप्ते.